सत्तावीस मे ते एकोणतीस मे असे तीन दिवस आम्ही शिक्षक वर्गासाठी मनशक्ती प्रयोग केंद्र लोणावळा येथे आलो आणि या केंद्राविषयी आपण जाणून घेऊयात. वैज्ञानिक, बुद्धिनिष्ठ, आध्यात्मिक व्यक्तिमत्वाचा त्रिवेणी संगम म्हणजे स्वामी विज्ञानानंद. स्वामी विज्ञानानंद हे न्यू वे संस्थांचे तसेच मनशक्ती प्रयोग केंद्राचे प्रथम चिंतक, प्रयोगकार आणि संस्थापक. स्वामीजींनी सुमारे छत्तीस वर्षे अनेक विज्ञान शाखा, धर्म, तत्त्वज्ञान यांचा अभ्यास करून प्रयोग केले. स्वामी विज्ञानानंद यांनी विज्ञान आणि धर्मतत्त्वज्ञान यांची सांगड घालून आधुनिक युगाला साजेसे आणि व्यवहारात उपयुक्त असे न्यू वे तत्त्वज्ञान मांडले. स्वामीजी स्वतःसुद्धा या तत्त्वज्ञानाप्रमाणे वागले. न्यू वेमधील विज्ञानाचे प्रतीक असलेला न्यूटन आणि धर्माचे प्रतीक असलेले वेद हे दोन्ही स्वामीजींचे आदर्श होते. विज्ञान युगाला शोभतील असे बुद्धिनिष्ठ विचार त्यांनी जपले. मुख्य ट्रस्ट मनशांती न्यू वे आश्रम, सह trust Manshakti rest new way, health new way, new way Udyogshakti charitable trust या चार ट्रस्टच्या माध्यमातून मनशक्ती प्रयोग केंद्र सामाजिक कार्य करते. न्यू वेचा मुख्य उद्देश दुःखमुक्ती साधणे व सुख टिकवणे हा आहे. यासाठी ज्ञान, कर्म, भक्ती यांचा सुरेख संगम न्यू वेच्या उपक्रमात असतो. हे सर्व कार्य न्यू वेच्या पन्नास स्थानिक शाखा आणि हजारो कार्यकर्त्यांच्या माध्यमातून चालते. प्रत्येक व्यक्तीला ताणमुक्त आयुष्य काढण्याची इच्छा असते. हे ताण सुरू होतात ते त्यांच्या मुलांच्या भवितव्यातून. यासाठीच न्यू वेचे प्रयोग जन्मपूर्व अवस्थेपासून सुरू होतात. संस्कारशील पिढी निर्माण करण्यासाठी मुळापासूनच तयारी केली पाहिजे. यासाठी प्रयोग, अभ्यास व उपाययोजना न्यू वेने प्रत्येक टप्प्यावर दिली आहेत.